सुखाचा मार्ग कोणता आहे? श्री बाळूमामा प्रसन्न. भगवान विष्णू माता लक्ष्मीला सांगतात, हे देवी, पृथ्वीवर जंगलामध्ये एक बिन पायाचा कोल्हा राहत आहे. पाय नसल्यामुळे तो इकडे तिकडे जाऊ शकत नव्हता, अन्न सुद्धा शोधू शकत नव्हता. तो पूर्ण दिवस झाडे झुडपामध्येच बसून राहायचा. आता इथे प्रश्न असा होतो की जर तो अन्न मिळवू शकत नव्हता तर तो जिवंत कसा राहिला होता? तर त्यासाठी सुद्धा मी त्याची व्यवस्था करून ठेवली होती. एक सिंह रोज शिकार करून यायचा आणि त्याच्या खाल्ल्यानंतर जे काही वाचायचं ते त्या झाडामध्ये ठेवायचा आणि तेच मांस खाऊन तो कोल्हा जिवंत राहत होता. आता मी तुम्हाला त्या मूर्ख माणसाबद्दल, मूर्खतेबद्दल सांगतो की तो ते त्या स्वतःच्याच कर्मामुळे आयुष्यामध्ये दुःखी असतात. एके दिवशी त्या जंगलात एक लाकूड तोड्या लाकूड तोडण्यासाठी आला. त्यांनी जेव्हा बिन पायाच्या कोल्ह्याला पाहिलं तेव्हा तो विचार करू लागला की हा कोल्हा चालू फिरू शकत नाही, शिकार करू शकत नाही, जेवण कुठून बरं मिळत असेल, हा जिवंत कसा राहिला असेल. तो लाकूड तोडा एका झाडावर चढून हे रहस्य जाणून घेण्यासाठी त्या झाडावरच बसून राहिला. थोड्या वेळानंतर सिंह एका हरणीची शिकार घेऊन आला आणि त्या झाडाच्या इथेच बसून तो खाऊ लागला. खाता खाता त्याचं जेव्हा पोट भरलं तेव्हा तो ते मांस झाडाजवळच सोडून निघून गेला. सिंहाचा जाण्यानंतर राहिलेले शिल्लक मांस तो कोल्हा खाऊ लागला. हे सर्व पाहून लाकूड तोड्या म्हणू लागला, हे प्रभू, तुझी लीला अपरंपार आहे. तू जर या कोल्ह्याची एवढी काळजी करतोस तर मग माझ्याकडे दुर्लक्ष का करतोस? मी तरी आता ही लाकडं तोडण्यासाठी जंगलात का येऊ? माझ्याही जेवणाची व्यवस्था तुम्ही माझ्याच घरी करा. मी सुद्धा आता घरी आराम करेल. जेवण तर तुम्ही पाठवूनच द्याल. एवढे बोलून तो लाकूड तोड्या आरामात घरी जाऊन आराम करू लागला. पूर्ण एक दिवस झाला, परंतु कुठूनही अन्न आलं नाही. दुसरा दिवसही झाला, तरी सुद्धा कुठूनही अन्न आलं नाही. खूप दिवस असेच गेले, परंतु अन्न आलं नाही. त्याचा शरीर सुकून सर्व बरकड्या दिसू लागल्या होत्या.
त्याची प्राणशक्ती क्षम होऊ लागली होती. एक दिवस एक आकाशवाणी होते, हे मूर्ख माणसा, मी तुला हात पाय बुद्धी हे सर्व काही का दिलं आहे? मग तू का उपाशी मरतोस? स्वतःच अन्न कमवण्यासाठी का जात नाहीस? लाकूड तोड्या बोलू लागला, जर तुम्ही कोल्ह्याला घर बसल्या जेवण मिळवू शकता तर मला का नाही? तेव्हा आवाज येतो, हे मूर्ख, हे मूर्ख माणसा, तू कोल्ह्याला पाहिलं परंतु सिंहाला नाही पाहिलं. जो किती मेहनत करून अन्न कमवून आणत होता, ज्याने किती मेहनत करून अन्न कमवून आणलं होतं, ते सुद्धा त्या सिंहासारखीच मेहनत करून स्वतःच अन्न कमवू शकतोस. मित्रांनो, हीच कमी आहे बुद्धिहीन माणसाकडे, जे त्या लाकूडतोड्यासारख्या विचार करतात आणि दुःखी राहतात. मित्र हो, भक्त हो, एक म्हण आहे, पैलवानांसाठी कोणताच काम कठीण नसतं आणि मेहनत करणाऱ्यांसाठी कोणतेही लक्ष दूर नसतं. तसेच विद्वानाला कोणतीही जागा अनोळखी नसते आणि बोलणाऱ्याला कोणतीही अनोळखी नसतात. असं म्हणतात, आळशी नशिबावर अवलंबून असणाऱ्या माणसाकडे लक्ष्मी त्याचप्रमाणे येत नाही, ज्याप्रमाणे मद्यधुंद असणाऱ्या एखाद्या म्हाताऱ्या माणसाला पाहून सुंदर स्त्री पळून जाते. भक्त हो, आशा करतो की या कथेचा बोध तुम्हाला नक्कीच समजला असेल. तुम्ही ही नक्कीच कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आवर्जून करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आम्हालाही प्रोत्साहन मिळेल. तसेच हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून आभार. श्री बाळूमामा प्रसन्न.